शेगाव रेल्वे स्थानकावर पोहोचली hospital on wheels railway. भारतीय मध्य रेल्वेचा अनोखा उपक्रम, जो रुद्र या नावाने hospital on wheels म्हणून आज ओळखला जात आहे. त्याची विशेषतः म्हणजे दुर्गम आणि ग्रामीण भागात राहणाऱ्या रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियांसह स्थानिक परिसरातील नागरिकांना या भारतीय मध्य रेल्वेच्या आरोग्य सेवांचा थेट लाभ होत आहे. रुग्णांना उच्च दर्जाची वैद्यकीय सेवा देण्यासाठी हे फिरते रुग्णालय आधुनिक वैद्यकीय सुविधा आणि अत्याधुनिक उपकरणांनी सुसज्ज आहे. मध्य रेल्वेच्या आरोग्य विभागाकडून सुरू झालेली ही सेवा आता जीवनरेखा एक्सप्रेस या नावाने भारतभर विस्तारत आहे. आज hospital on wheels he railway Shegaon स्थानकावर आली असून शेगाव रेल्वे स्थानकावरील कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांची हॉस्पिटल ऑन व्हील्सच्या डॉक्टरांनी तपासणी केली. या फिरत्या रुग्णालयात ECG report, BP तपासणी आणि रक्त तपासणीची सुविधा उपलब्ध असून गरजूंना औषधांचेही वाटप करण्यात आले. रुद्र नावाचे हे रुग्णालय मुख्य वैद्यकीय पर्यवेक्षिका डॉक्टर मंगला नारायण यांच्या नेतृत्वाखाली असून शेगाव स्टेशनचे स्टेशन मास्टर मोहन देशपांडे यांच्यासह रेल्वेचे अधिकारी आणि कर्मचारी यांची यावेळी उपस्थिती होती.